गुलशन कुमार हत्या प्रकरणातील सह आरोपी इम्तियाज दाऊद मर्चंट याला मुंब्रा कळवा पोलिसांनी अटक केली आहे. मुंब्रा कळवा परिसरात गुलशन कुमार हत्या प्रकरणातील आरोपी MD ड्रग्जची विक्री करत आहे अशी माहिती पोलिसांना त्याच्या गुप्त माहितीदारामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून सापळा रचत पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. इम्तियाज दाऊद मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी अब्दुल रऊफ मर्चंट यांचा सख्खा भाऊ आहे आणि इम्तियाज दाऊद मर्चंट हा त्या हत्या प्रकरणात त्याचा सह आरोपी होता. आरोपी इम्तियाज दाऊद मर्चंट यांच्याकडून पोलिसांनी 1 लाख रुपये किमतीचे 60 ग्रॅम मोफेडिन MD powder जप्त केले आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. तसेच मुंब्रा पोलीस स्टेशन परिसरात MD powder विक्रीचे आणि सेवन या संदर्भात आतापर्यंत 15 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर NDPS पथकामार्फत अंमली पदार्थ विक्री तसेच सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे अशी माहिती ACP उत्तम कोळेकर यांनी दिली आहे.
मुंब्रा पोलीस स्टेशनचे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी जो मुंब्र्यामध्ये वास्तव्य करून आहे आणि तो गुपचूपपणे या ठिकाणी MD या अंमली पदार्थाची विक्री करत आहे, तो MM व्हॅली या ठिकाणी येणार आहे. त्याप्रमाणे म्हणजे त्या पथकाचे अधिकारी केदार यांनी त्या ठिकाणी त्यांच्या पथकाचा सापळा लावला आणि त्याला ताब्यात घेतलं. त्यावेळी ते समजून आले की तो जो आरोपी आहे हा इम्तियाज मर्चंट आहे. इम्तियाज मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी इक्बाल मर्चंट, अब्दुल रऊफ मर्चंट, अब्दुल रऊफ मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील मुख्य आरोपी, तो शिक्षा भोगत आहे, त्याचा हा सख्खा भाऊ आहे. आणि हा इम्तियाज मर्चंट त्या केसमध्ये सुद्धा आरोपी होता. आणि तसंच त्यांनी जैनुद्दीन चौगुले या इसमाच्या हत्येमध्ये याचा 2000च्या खुनाच्या गुन्ह्यात सहभाग होता, त्याच्या व्यतिरिक्त गुन्हे दाखल आहेत. अशा इसमाला त्याला 60 ग्रॅम MD त्याची किंमत आहे 1 लाख रुपये साधारणपणे, त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला अटक करून त्याच्यावर पुढची कारवाई करत आहोत.
सर, यांनी MD कुठनं घेतलेले होते याची काय माहिती आपल्याला भेटली का? हा गँग तो चालवायचा असं काही माहिती मला भेटली का?
तो त्याची माहिती आम्ही घेत आहोत, परंतु गोपनीय कारणास्तव आपल्यासमोर ते आता उघड करता येणार नाही की त्यांनी हा कुठून पदार्थ घेतलेला आहे. त्याचा तपास चालू आहे.
कुठं याच्यामध्ये किती आरोपी आहेत आतापर्यंत आले सगळे त्या केसमध्ये?
त्याला आता सध्या त्या आरोप केसमध्ये तो एकच आरोपी आहे, परंतु मुंब्रा पोलीस स्टेशनने आतापर्यंत अशा अंमली पदार्थ बाळगल्याच्या 15 केसेस केलेल्या आहेत आणि अंमली पदार्थ सेवनाच्या 390 केसेस केलेल्या आहेत.